तर रामराम मंडळीनो, विषय असो हा, ह्यो व्हिडिओ हा भात कापणीच्याच वेळचो, पण आजारी असल्यामुळे माका एडिट करूक वेळ नाही गावलो, त्याच्यामुळे समजून घेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर रामराम मंडळीनो, सकाळी उठले, आवरलंय, नाश्ता वगैरे केलाय आणि आता चालले पोस्टात, कारण ज्या कामासाठी मी पुण्यावर इले होते, माका पोस्टात अकाउंट काढूचा आणि जरा काहीतरी म्हटलं सेव्हिंग चालू करूया. तर मी जातोय सागव्यात आमचा पोस्ट हा आणि मी इले हमदारात ना, म्हणजे आमची वाडी आणि सागवे गाव हा आणि सागवे गावाचा पोस्ट आमचा हय सागव्यात हा. तर मी ह्या मच्छा वाटेन जातोय, तर मी तुमका दाखवते मी खंय आमचा पोस्ट हा आणि थंय काय करणार आहे आता.
तर मंडळीनो, व्हिडिओतलो नजारो बघून तुमका वाटला असत की काय गावाचो नेचर हा भारीच. तर होय मंडळीनो, आमच्या गावाचो नेचर एकदम भारी आहे आणि पावसाळ्यात सगळीकडे हिरवागार होता. पण मंडळीनो, ह्या वाटेन जेव्हा मी जात होते ना, तर त्या वाटेक पावसाळ्यात कोणी जात नाही, कारण ह्या वाटेन सगळी झाडी वाढलेली असता. आणि माझ्या लक्षात नाही गेलं आणि मी आपला तंद्रेत चालूक लागले. त्या म्हणतात ना, आगीत ना फोपाट्यात, तशी काय माझी गत झाली. आणि ह्या वाटेन मी जाऊक लागले, कळूक लागले की हय कोण या कुत्रा पण नाही बाजूका. आणि हो बघा, हय कसो धबधबो दिसता आणि झाडी तुमका दिसत किती घनदाट हा ती, मधीच धबधबो. तर असो मस्त नेचर हा ह्या घाटीचो. हेका आम्ही पांडवांची घाटी म्हणतो. आणि सागव्यात जावका खाली हय ना दोन रस्ते आहेत, एक ह्या पांडवाच्या घाटीन आणि एक रस्त्याना. तर मी या आडकळीच्या वाटेन गेलोय आणि बघा, ह्यो मळो लागतात आहे. आणि पुढे गेल्यावरती ही अशी घरा जुन्या काळातली हत, काय काय आणि काय काय नवीन हत. तर मंडळीनो, घाबरत घाबरत घाटी उतरले आणि खाली इल्यावर थोडी माणसं दिसली गावात. तसा मी निघाले पोस्टाच्या दिशेने, पोस्ट जवळ इला. आणि हय बघा, हय एक खाडी आहे आमची विजयदुर्गची. तर पाणी सगळा भरला होता, कारण भरती होती, तर पूर्ण ह्या पाणी भरला बघा. आणि सुकते का ह्याच पुरा सुकता. आणि हे आम्ही आता कालवा बोजूका, म्हणजे लहानपणी यायचंय मी जेव्हा गावाक असायचे, आता माका जाऊक नाही भेटत आता. त्याच्यानंतर जरा थंय गेले, थोडंसं नजारो बघितले, खाडीचो पाणी कसा भरला आणि मग निघाले पोस्टाच्या दिशेने. तर खाडीच्या किनारीच पोस्ट ऑफिस हा आमचा. तर पोस्टात इलं होतं अकाउंट काढू का, तर त्या कामाक पहिला लागलंय. ह्या बघा, हे अकाउंट बिकाउंट काढून घेतले, फॉर्म घेतलंय. त्या मॅडमनी पण माका हेल्प केल्यानी, फॉर्म बीम दिल्यानी आणि फॉर्म वगैरे भरलंय. BC काढूची होती आणि सेव्हिंग अकाउंट काढूचा होता, तर सगळं काढून घेतलंय. पटापटा कामं आटपलंय आणि निघालंय परत घरच्या दिशेने जाऊ का. पण आता मी शाणा बनले होते, तर त्या घाटीत न जाता आता मी दुसऱ्या रस्त्याने जाणार होते, म्हणजे चांगल्या रस्त्याने. आणि ही साईडनी या सगळी आमची विजयदुर्गची खाडी. तर ह्यो तुमका खाडीचो नजारो मी आता दाखवते बघ, कसे बोटी हत आणि साईडनी माशाचे प्रकल्प पण हत, त्याच्यात मासेमारी केली जाता. एक अशी बोट हा, अशी मस्त खाडी हा आमच्या गावाक लाभलेली विजयदुर्गची खाडी. आणि हे मासेमारी पण होता बऱ्यापैकी. तर मंडळीनो, एवढी मेहनत करून दमले होते आणि सागव्यात इलय आणि तांब्या नानांचो वडापाव नाही खाल्ले असं होणारच नाही. तर पहिला तांब्या नानाच्या हॉटेलात गेले आणि वडापाव घेतले आणि नानान पण दिला मस्त गरम गरम वडापाव.
तर मंडळीनो, मी सागव्यात इलं होतंय आणि ही मोठी खाडी आहे विजयदुर्गची आणि खाडी किनारीच पोस्ट ऑफिस होता. तर पोस्ट ऑफिसातलं काम झाला, माका पासबुक काढूचा होता. आणि येता येता वाटेत तांब्या मामाचो वडापाव घेतलाय. तांब्या मामाचं हॉटेल आहे, तिथल्या थंय ना वडापाव घेतलाय आणि घरच्या पैऱ्यांका पण घेतलंय बघा, सात आठ वडापाव घेतलाय. आता जाऊन त्यांका देऊचे होत.
तर मंडळीनो, अशा रीतीन पायपीट करीत करीत घराकडे पोचलंय आणि वडापाव आणि थंडा हवाले केलाय घरच्या मंडळींका आणि पैऱ्यांका. आणि मस्तपैकी मजा करत करत हय खायत होती.
थंडा फोड.
कारण ती पण बिचारी दमली होती, त्यांका पण तेवढा बरा वाटला. वडापाव आणि थंड्याचो त्यांचो बेत झालो मस्त.
मी याला फाडणार.
बघा जरा यांची मज्जा.
नाही बोडला पील. कसला फडता बघ तोड.
तर वडापाव बिडापाव खाऊन झाल्यावरती मी गेलंय आमच्या बागेत रापो का खंय काय काय हा काय रुजला की नाही, धरला की नाही बघू का. माझी ती एक घाण सवय आहे आणि माझी नजर अशी कावळ्याची, माझ्या नजरमधनं काय चुकत नाही. तर माका दिसली चिनी, तुमका माहित असेल ना चिनी?
पण घेऊक देत नाही बॉस.
तर पावसाळ्यात उगतं ते कंदमुळा, तर ती काढलंय थोडीशी. आणि त्याच्यानंतर ही मंडळी परत भात कापूक लागली, मग त्यांचा थोडंसं व्हिडिओ घेतलाय. आणि मग मी पण थोडासा लागले नंतर का भात कापू, कारण माका त्या दिवशी निघूच होता जाऊ का पुण्याका.
आता पोस्टात इले जाऊन आणि इल्या इल्या सड्यावर थांबलंय, कारण हय सगळी गावातली मंडळी भात कापता आणि घरातली मंडळी पण हा. तर मग ते जाऊन त्यांका भेटूया आणि जे वडापावनी आणलं होतं आणि थंडा घेऊन येलो होते त्यांच्यासाठी, तर दिलंय त्यांका आणि त्या खाल्ल्यानी बसून आणि आता परत ती कामाक लागली आहेत. तर तसं काल आम्ही कापला, काल तर भरपूर कापला होता, मरणाची वरंडा झाली आहेत आणि थोडासा राहिला, आता आज सगळा आटपूचा.
आपला धन्यवाद, सबस्क्राईब करा, हे काय म्हणा.
तर हा त्या वरणा टाकते मी.
हा, ते सबस्क्राईब करा, लाईक करा.
तर मंडळींनो, संध्याकाळी होती माझी गाडी आणि मी होते दुपारी शेतात. तर म्हटलं जेवढं वेळ हय तेवढं वेळ शेतात टाइम स्पेंड करूयात आणि मग म्हटलं पुण्यात जाऊक रवाना होऊयात. तर थोडासा भात कापलंय आणि हे बघा, ह्यांनी कापलेला होता, मस्त सुकत घातला नाही या. तर हे असे लाईनी सुकत घालतात ना भाता, तेव्हा भारी दिसतं पूर्ण दळे दळेच्या दळे पूर्ण. तर मंडळीनो, दळे म्हणजे कोपरे, समजलास काय? तर आमच्या भागात आम्ही त्यांका दळे म्हणताव, कारण आम्ही राहतो देवगडच्या बॉर्डर का, त्याच्यामुळे थोडी भाषा ही कॉकटेल झालेली ह्या राजापूरची आणि देवगडची. तर बऱ्यापैकी मी मालवणीच बोलतो आमच्याकडे, पण थोडीशी वेगळी असता. तर मंडळीनो, अशा प्रकारे शेतात तीर मारून झाल्यानंतर घरी इलय, कारण घरी पुढे वाढून ठेवलेला होता जेवण बनवूचा, त्याच्यामुळे काय विषयच नव्हतो. येऊन करूचच होता, ऑप्शन नव्हतं माझ्याकडे. तर होती चिंगळा आणून ठेवलेली फ्रीजात, तर ती चिंगळा निटावलंय चांगली. आणि चिंगळा निटावचो म्हणजे डोक्याका असे आटे पडतात, कारण इतको टाईम जाता त्याच्यात विचारूच नको. त्याच्यात माझी संध्याकाळी गाडी पण होती, सगळं आवरून माका जाऊचा होता गाडी एका, आणि स्वतःचो डबो पण स्वतःकच करूचो होतो, त्याच्यात काही विषयच नाही, कारण बाकी सगळी जी मंडळी होती ती होती शेतात, ऑप्शन नव्हतं. मग घेतलंय सगळा टॉप बीप आणि लागलंय चिंगळा साफ करू का. आणि ही सोबतीक मांजरा, बाकी कोणच नाही. तर त्यांच्या संगतीन त्यांच्या साथीन मी चिंगळा निटावत होते आणि बिचारी माझ्या तोंडाकडे बघत होती, कधी टाकीन हेंका एक एक घास. तर मंडळी, तुमका प्रत्येक व्हिडिओ बघून तर समजला असतात की मी माशा किती हवरा हैता, कारण माका माशाशिवाय घासच खाली जात नाही. तर ह्या बघ कसा मरता आता, हात मारता माझ्या हातावर चिंगळा खाऊसाठी. तर याचे सोडे काढून घेत होते चिंगळांचे, चांगले सोलूक लागतात, पूर्ण सोडे काढूक लागतात. लय असा किचकटीचा काम आहे, टाइम खाणार इटाम ना सगळी.
आणि ही बघा, ही चिंगळं आणि तुमका दाखवते सोडे कसे काढ. असा चिंगूळ घ्यायचा, याचा टकला काढायचा पुढचा. गो बाजूक व्हावा, मधी मधी माझ्या व्हिडिओत येऊ नको. टकला काढला की हे असा हे पाय काढून टाकायचे आणि ह्या वरचा काढायचा आणि ह्यो वरचा शेपडो काढायचा. हे बघा, सोडो येईल. सालवरचा वेगळा झाला चामडा आणि ह्यो येईल सोडो. आता हे बघा, माझा हात बसलेलो पटापटा होता काढून. तर माझी कामाची आठवड्यात ना 2-3 दिवस तरी मच्छी असता, चिंगळा असतात, मावरा सगळा असता, कारण आम्ही राहतो खाडी किनारी, त्याच्यामुळे भात आणि मासे ह्योच आमचो आहार आहे. प्राथमिक म्हणू शकतास तुम्ही. त्याशिवाय आमका काय करमत नाही, घास खाली जायत नाही. आता म्हणशाल तू पुण्यात कसं राहतं, काय करू, आलिया भोगाशी असावे सादर, राहूक लागता, म्हणून या सारखा सारखा माका येऊक लागता गावाकडे मावरा खाऊक.
तर असो कंटाळो करीत करीत शेवटी एवढी सगळी चिंगळा निटावलंय.
कॅल्शियम कमी झाला अंगातला, मच्छी नाही अशी वाढवते.
साफ झाल्यानंतर मग गेलंय त्याची फोडणी टाकू. तर पटकन कांदा टोमॅटो कापून घेतले आणि लसूण बिसून सगळं टाकून मस्त झणझणीत फोडणी दिलंय, मसालो पण घातलंय मस्तपैकी. तर आता चिंगळा म्हणजे तर समजलंच ना तुमका, चिंगळा म्हणजे प्रॉन्स, म्हणजे ते काय झिंगे म्हणतात, अजून काय म्हणतात, तुमच्याकडे काय वेगळा म्हणत असेल तर मला कमेंट करून सांगा. आमच्याकडे आम्ही यांका चिंगळा म्हणतो आणि ही एक खाडीतली चिंगळा. तर फोडणी बिडणी झाल्यावर झमझमीत त्याच्यात टाकले चिंगळा सोडे काढलेले आणि मस्त परतून घेतलंय.
ही बघा अशी मस्त परतले, थोडासा पाणी टाकलं आणि शिजत ठेवलंय मंद आचेवरती. दुपारी मस्त चिंगळांवरती आडवं हात मारलंय आणि सगळी तयार करूक लागलंय, कारण माका संध्याकाळी जायचं होता पुण्याका. तर मंडळीनो, अखेर ती वेळ इली, 2 दिवसाची सुट्टी संपली आणि मी निघाले पुण्याक जाऊ का. तर घराका बाय बाय केलंय. तर 2 दिवस कसेच्या कसे गेले माकाच काही कळला नाही. लोका येतात खरं तर आराम करूक, एन्जॉयमेंट करूक, मी इले होतंय कामा करू का. तर ज्याच्यासाठी इले होता काम झाला. तर मंडळीनो, आमच्या शेतातल्या भात कापणीची सिरीज ही संपली आहे. तुम्ही भरपूर प्रेम दिलात, भरपूर व्ह्यूज वगैरे गेलेत. तर असेच तुमचा आशीर्वाद पाठी राहून दे आणि नंतरचे व्हिडिओ येत राहतील, ते पण नक्की बघा. चला बाय बाय, भेटूया नंतरच्या व्हिडिओ.